स्वागत आहे मित्रांनो आपलं सर्वांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्गाबद्दल माहिती घेणार आहे, कारण शक्तिपीठ महामार्गाचा सर्वे पूर्ण झालेला आहे. आधी हा महामार्ग 760 किलोमीटर लांबीचा होता, पण आता त्याला वाढवून 805 किलोमीटर लांबीचा करण्यात आलेला आहे. सर्वेचे काम पूर्ण झालेलं आहे आणि जिल्हा, तालुका, गाव आणि सर्वे नंबरसुद्धा मित्रांनो यादी आलेली आहे. तर मी तुम्हाला पूर्ण यादी या ठिकाणी दाखवणार आहे, कोणत्या जिल्ह्यातून, कोणत्या गावातून आणि सर्वे नंबर किती आहे, पूर्ण शेती तुम्हाला या ठिकाणी डिटेल मिळणार आहे. तर मित्रांनो, पूर्ण 12 जिल्ह्यातून हा महामार्ग जाणार आहे, त्या पूर्ण यादी दाखवणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, PDF document मी या ठिकाणी ओपन केलेला आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि पवनार ते पत्रादेवी नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग ज्या एरियातून जाणार आहे त्या एरियातील भूमी अधिग्रहण होणारी जी शेती आहे आणि जो भाग आहे जमिनीचा त्याची पूर्ण या ठिकाणी सूची देण्यात आलेली आहे. वर्धा जिल्ह्यापासून तर सिंधुदुर्ग जिल्ह्यापर्यंत या PDFमध्ये पूर्ण गावाची आणि शेतीची यादी तालुका आणि जिल्ह्यासहित मित्रांनो नमूद केलेली आहे. तर हा PDF तुम्ही तुमच्या मोबाईलवर कसा मिळू शकता, तुम्ही कसा डाउनलोड करू शकता आणि तुमच्या एरियातील जे शेती अधिग्रहण होणार आहे त्याची तुम्ही कशी माहिती मिळू शकता हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता जिल्हा, तालुका, गाव, सर्वे क्रमांक, हिस्सा, क्षेत्रफळ सर्व डिटेल्स या PDFमध्ये दिलेली आहे. तर सर्वात शेवट आपण बघूया. या ठिकाणी आपण पाहू शकता सर्वात शेवट या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्याची माहिती दिलेली आहे आणि पूर्ण जो 650 पेजेसचा हा PDF आहे, मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू शकत नाही, पण हा PDF तुम्ही कसा डाउनलोड करू शकता हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, तुम्ही जो तुमच्या मोबाईलवर आता हा व्हिडिओ पाहतात त्याच्या टायटलच्या खाली आपल्याला एक मोरचं ऑप्शन दिसून येत आहे. त्या मोरच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तर या ठिकाणी डिस्क्रिप्शन ओपन होईल आणि खालच्या बाजूला आपण या ठिकाणी पाहू शकता नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्ग भूमी अधिग्रहण लिंक दिलेली आहे. मित्रांनो, माझ्या गुगल ड्राईव्हची मी ही लिंक आपल्यासाठी या ठिकाणी दिलेली आहे आणि गुगल ड्राईव्हच्या आतमध्ये मी हा PDF document save करून ठेवलेला आहे. या लिंकवर अशा प्रकारे क्लिक, या ठिकाणी PDF document आपल्यासमोर ओपन होणार आहे. आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते जिल्हा, तालुका, गाव आणि शेत सर्वे नंबर पूर्ण या ठिकाणी डिटेल देण्यात आलेली आहे. पूर्ण 12 जिल्ह्याची 618 पेजेसवर या ठिकाणी पूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. स्क्रोल डाऊन करून आपण आपल्या जिल्ह्याकडे जाऊ शकता आणि त्या ठिकाणी आपल्या गावातील, तालुक्याची आणि शेतीची माहिती या ठिकाणी सर्वे नंबर पूर्ण आपण माहिती पाहू शकता. तर मित्रांनो, जास्तीत जास्त नागरिकांना हा व्हिडिओ शेअर करा ज्यांच्या भागातून हा नागपूर गोवा एक्सप्रेस हायवे जाणार आहे आणि किंवा त्यांची शेती या महामार्गामध्ये जाण्याची शक्यता आहे, त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, PDF share करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.